होत नाही पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलिस वरच आहे कारण ते नको तिथे आता पवार धावतात था, तिथेच ट्रक उभा केला ट्रॅफिक जाम होणार मी त्यांना आहे पुढे जाऊ दे पुढे त्यांना आडवा दि आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना तेवढा सिग्नल मिळाला कि सिग्नल जाऊन त्यांनी थांबलं पाहिजे ते पुढे येऊन थांबतात फार लहान लहान गोष्टी आहेत थोडस ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होत तरी सुद्धा जे आहे आता ही जे एक नवीन कंपनी जे आहे पीडब्ल्यूडीनेच काढलेली एम एस आर जे आहे त्या दूरेने कंपनी त्यांच्या अखत्यारी काढलेली आहे आणि मग अंडरपास ना आहे आम्ही आमच्या कल्पना काय त्या पण त्यांना सांगितल्या कुठे कुठे अडचणी येणार आहे तर त्याला तो अंकित तो, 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 तो स्टडी ते करताय आणि माझं मला वाटतं की ठीक आहे ती पण योजना चांगली नाही फक्त जे आहे त्या आहेत हा जो ब्रिज आहे मोठा त्याचे कॉलम्स आहेत वॉटर मॅन्स आहेत सर्व्हिस लाईन्स आहेत त्या आडव्या येत आहेत तर त्यांना टाळून आपल्याला अजून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे त्यामुळे त्याची काळजी जी आहे त्याने घेणार

अजितदादांनी आदेश दिले सांगत नाही की आपण राजीनामा द्यावा तो काय प्रकार झाला काल या सगळ्या मानगणी नंतर अजितदा तुम्हाला काय माहिती नाही काल ते झालं ते पाहिलंय काय ते पण आम्ही आता एवढे उडणार त्याच्यामुळे त्यांनी काल सांगितलं तुमच्याकडून काय काय आहे त्यांनी काय ठरवलं गटकरींच्या संदर्भात ते बसलेले असताना घटने फेकण्यात आले या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं बघताय राज्यात राजकीय वातावरण असं होतं काय आपल्याला असं की ज्यांना काही निवेदन द्यायची आहेत त्यांनी यावं निवेदन द्यावं त्यांना चर्चा करायची चर्चा करावी पण अशा रथीने पक्के पत्ते वगैरे उधळणे वगैरे त्याच्या आणलं हे बरोबर नाही आणि पत्ते भीती खेळायची हा प्रकार हा काही तटकर यांनी केलेला नव्हता ते काही खेळत नव्हते पत्ते त्यांचा काय दोष आहे पक्षाच्या कार्यक्रमासाठी बाकी काही चाललंय ते चाललंय पण अशा वेळेला त्याला प्रोग करायचा कार्यकर्त्यांना सुद्धा की पक्ष असे उदळणं वगैरे त्याच्या माझ्या काळ नाही सुरज असेल तर पुणे असेल त्यालाही राहणं छोटी तरुण मुलं आहेत आणि मग या अशा गोष्टीला आमंत्रण मिळतं ना साहेब आणि राजीनामा द्यावा अशी गरज

मुंबईला पण घरीच राहतो साहेब नाशिकच्या घरी राहतो साहेब हा नाशिकच्या आणि ट्रॅप प्रकरणामुळे सोशल मीडियाची नाशिकवर स्वतःची प्रतिक्रिया व्यक्त करताय चौकशी करा असं म्हणत आहे की बघा मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतात त्यावर आपण करणं हे काही बरोबर नाही काय करतात ते त्यांना माहिती आणि ते जे काय करतील डिपार्टमेंट पोलीस काय करेल ते काय कोणाला असं सामथ आमत्र देऊन सांगून करणार नाही बघतील काय मुंबई पास मिनट आरोपींना नेतो सोडण्याच्या आधी ना ठीक आहे मग म्हटलं अठरा वर्ष झाले त्या केसला आणि त्याच्यामध्ये काहीतरी तोटी त्यांना सापडल्या असेल पण त्याचे अठरा वर्ष पूर्ण झाले हा एक मुद्दा असू शकतो पण साधारणपणे चौदा वर्षापर्यंत जन्म ठेवायचं त्याच्यामुळे अठरा वर्ष झाले असतील आता काय कुठल्या कुठल्या मुद्द्यावर त्यांना जोडण्यात कल्पना नाही त्याच्यावर कदाचित सरकार सुप्रीम कोर्टात सुद्धा जाऊ शकेल पण मला त्याची पूर्ण माहिती नाही आहे